आवाज महाराष्ट्राचा मी आज विधिमंडळात येण्यापूर्वी आझाद मैदानाला गेलो होतो आणि आझाद मैदानामध्ये एकतर विना अनुदानित शिक्षक आणि दुसरं म्हणजे गेले अनेक वर्ष आम्हाला घरं द्या ही मागणी करणारे गिरणी कामगार या दोघांची आंदोलन तिकडे सुरू आहेत मला एका गोष्टीचं वैषम्य वाटलं महाराष्ट्राच्या विधिमंडळाचं अधिवेशन इकडे सुरू आहेत लोकप्रतिनिधी इकडे आलेले आहेत परंतु लोक ज्या व्यथा त्यांच्या वर्षानुवर्ष आहेत ते मात्र आझाद मैदानात तिकडे आंदोलन करत आहेत साहजिकच आहे शिक्षकांना सुद्धा आम्ही वचन दिलं की आम्ही तुमच्या लढ्यामध्ये तुमच्या न्याय हक्काच्या लढाईमध्ये तुमच्या सोबत आहोत गिरणी कामगारांचा तर प्रश्नच नाही कारण गिरणी कामगारांचा संप जर तांत्रिक वन्तर्ण, वन्तर्ण, का तांत्रिकदृष्ट्या पाहिलं तर अजूनही सुरू आहे आणि त्यावेळेला या गिरणी कामगारांच्या तोंडाला पानं पुसण्यात आली वन थर्ड वन थर्ड वन थर्ड हा जो काही प्रकार केला गेला गिरणी कामगारांची घरं तर गेलीच गिरण्यांच्या जमिनी गेल्या तिकडे टॉवर्स उभे राहिले अनेक मॉल्स उभे राहिले आणि ज्या गिरणी कामगारांनी रक्त सांडून घाम गाळून ही मुंबापुरी मुंबई उभी केली नवे संयुक्त महाराष्ट्रामध्ये आंदोलन करून ती मिळवून दिली तो गिरणी कामगार मात्र स्वतःच्याच नगरीमध्ये मा बेघर झाला आमच्यावरती नेहमी एक आरोप केला जातो जो अर्थातच खोटा आहे की शिवसेनेने मराठी माणसासाठी काय केलं माझं सरकार जर का यांनी पाडलं नसतं तर साहजिकच मी यांना सर्व गिरणी कामगारांना आणि सरकारी कर्मचाऱ्यांना देखील पोलिसांना सुद्धा घरं द्यायला दे सुरुवात केलीच होती पण विशेषतः गिरणी कामगारांना पोलिसांना ही मुंबईमध्ये घरं दिली असती पोलिसांना मिळत आहेत पण अजूनही दिली असती आज आमची हीच मागणी आहे की एका बाजूला गिरणी कामगार हा मुंबई बाहेर फेकला जातोय त्यांना शेलू आणि वांगडीमध्ये पाठवलं आहे आणि धारावीच्या माध्यमातून अदानीला मात्र अख्खी मुंबई आंदण दिली जाते तर आमची आग्रहाची मागणी आहे की गिरणी कामगारांना धारावीमध्ये घरं द्या धारावीकरांसोबत आणि अदानींचे टॉवर हे शेलू आणि वांगडीला उभे करा जाऊ द्या तिकडे दे। देवनर डम्पिंग ग्राउंडवरती अदानींनी जरूर टॉवर बांधावे नाहीतरी त्यांना भरपूर टीडीआर मिळालेलाच आहे तो टीडीआर त्यांनी देवणार डम्पिंग ग्राउंडवरती वापरावा तो टीडीआर त्यांनी शेलू आणि वांगडीला वापरावा तिथे सगळे टॉवर बांधा पण ज्यांनी हक्कानी मुंबई मिळून दिली त्या गिरणी कामगारांना मात्र तिथे पाठवण्याच्याऐवजी गिरणी कामगारांना धारावीत घरं द्या गिरणी कामगारांना कुर्ला मदर डेअरीची जी जमीन ही सुद्धा दिलेली आहे अदानीला तर तिथे गिरणी कामगारांना घरं द्या आणि अदानींची टॉवर हे शेलू आणि वांगणीला जाऊ द्या आमचं काही म्हणणं नाही देवणार डंपिंग डम्पिंग ग्राउंडवरती आदानिने नहीं, नहीं, टॉवर बनवावी आमची काही म्हणणं नाहीये तर अशा या गोष्टी आहेत आणि शिक्षकांना सुद्धा तुम्ही वाटेल तसं वेळवाकडं इतर कामं देऊन वापरून घेता म्हणजे मराठीचा मुद्दा आता गरम झालेलाच आहे नुसता हिंदी सक्तीचा जी आर त्याचा विरोध करून चालणार नाही तर मी मराठी माणस माणूस आता एकवटलेला आहेच आमचं म्हणणं परत परत सांगतोय की कोणत्या भाषेला विरोध नाही पण सक्तीला विरोध आहे त्याच्यामुळे हिंदी सक्तीच्या जी आरला विरोध करून उपयोग नाहीये तर तो, तो जी आर काढणाऱ्यांना तो जी आर लाणाऱ्यांना हिंदी सक्ती करणाऱ्यांना आपण विरोध केला पाहिजे तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यावरती आता रोज चर्चा चालू आहे एकूणच हा प्रकार सगळा जो चालला तो संतापजनक आहे मीरा भाईंदरची मराठी माणसं अनेक वर्ष त्यांच्या मनामध्ये एक तो राग खतखततोय अनेक जण मला सांगतात की म्हणजे मध्ये मध्ये जे काही भेटत असतात सभ्यपणाने वागत आहेत आणि ते मला सांगतात की साहेब सकाळच्या वेळेला ट्रेन येताना सुद्धा आम्हाला विचित्र दादागिरी सहन करावे लागते तर ह्या शेवटी असंतोषाचा जर का स्फोट झाला तर त्याला जबाबदारी सरकार असेल ताजा आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला ला वर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा